स्टार मॉलला ना मिर- मिरची वगैरे बघायचं होतं, मिरचीच संपली आहे आणि खरी डाळ. तर ह्या ठिकाणी मिरची आहे, मिरची ते हा लसूण मसाला. हम्म, ही मिरची घेतली होती मी, चिली पावडर. मी म्हणते इथे फ्रुट्स एकदम फ्रेश फ्रेश भेटतात. तर आमचं झालेलं आहे, दोन तीनच वस्तू घ्यायच्या होत्या. आणि इथे कियारा काय तरी कॉलेज रोडला पण उघडलंय मिस्टर डी I Y. इथे आलो, जाता जाता बघितलं, नवीन उघडलं वाटतं. घ्यायची मस्त आहे बॉटल वगैरे अडकवायला. तर मी पॅन्ट्री रूममध्ये असेच घेणार आहे काही वस्तू अशा. इथे बघू शकतो, ही ब्लॅकवाली पण मस्त आहे. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इथे आवरलेलं आहे मी. तर आम्ही चाललो वेस्ट साईड, नंतर सिटी सेंटर मला जायचं आहे, काम आहे. पिशवी घेतली, एक दोन वस्तू आणायची आहे ना त्याच्यामुळे इथे थांबवलो आहे. आणि आता आम्ही चाललो वेस्ट साईडला. वेस्ट साईडवरून म्हटलं रिलायन्सला जाण्यापेक्षा स्टार मॉलला जाऊ, तिथेच बघू. काल मला मिरची पावडर घ्यायची आहे आणि बाकी एक दोन कामं आहे. तर म्हटलं एवढं काम सिटी सेंटरला जाण्यापेक्षा, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि कियारा पण सोबत आहे, त्याच्यामुळे इथे बसले दोघं. आता पोलीस बघताय. चला. नको तिला होत नाही.
असा असं कामवर आहे ना?
हं, असं किंवा हे आहे ग्रीन वाली.
असा
हा. ही तर माझी ना ती का नाही? दाखवा ना आम्हाला, बघू द्या.
असं ना
हा ग्रीन
मग काढून द्यायचं.
याला नाही ऑफर वाटत. तर याला पण ऑफर वाटतं. थांब की नको.
हा मस्त आहे ना. काय वेगळं आहे स्टाईल. हे बाई, हे नाही घालत का तू? काही घालू पॉकेट.
हो, इथे सुद्धा ऑफर आहे खूप आज पण. बघते आता. केरा कसं आहे?
बघू शकता. हे पहा ना, फेस सिरम किती मस्त आहे.
हम्म.
याला ऑफर तर असतील ना, म्हणते एवढा काहीच. टोनर प्रोडक्टला पण ऑफर आहे वाटतं इथे. कुठे गेले? तर इथे ही बघू शकता चौदाशेची नऊशे नव्याण्णवलाच आहे क्रिस्टलची. हा मला नेल पेंट बघू दे.
तुम्हाला जाऊ फिरून यायचं असेल तर मग फिरून येऊ. हा.
नको. काय वेस्ट साईडला मस्त एक लिपस्टिक घेतलेली आहे, एक पॅन्ट घेतली. बघते आता इथे ज्वेलरी सगळ्या. चला बस
किती झाले?
वेस्ट साईड मध्ये फिरलो आणि ऑफर चालूच आहे, पण ना खूप पॅन्ट मी बघितल्या, माझ्या साईजच्या नाहीच आहे, एक्सेल वगैरे. सो खूप गर्दी आहे वाटतंय, बघू शकता.
तर इथे स्टार मॉलला आलेली आहे. दोन एक वस्तू घ्यायची आहे. स्टार मॉलला ना मिरची वगैरे बघायचं होतं, मिरचीच संपली आहे. आणि एखादी डाळ. तर ह्या ठिकाणी मिरची आहे, मिरची ते हा लसूण मसाला. हम्म ही मिरची घेतली होती मी, चिली पावडर. तर ही घेऊन टाकते एक. तिखट पण आहे. हे लिपस्टिक दिसत असेल तुम्हाला चेक केलेलं. तर मिरची घेते, नंतर एखादी डाळ घेते. शेंगदाणे घेते, मुगाची डाळ.
तिला दोनशे ऐंशीला आहे.
हा मग चांगला आहे ना मोबाईलचा मोठा.
स्मार्ट लाईफ पांडा, हा स्मार्ट लाईफ पोलर बिअर, हा पांडा आहे ना,
हा हा पांडा काय माहिती कोणता आहे हा. त्याच्यात बघा किंमत काय बरं, सहाशे नव्याण्णव असेल तर मग तो असेल.
कडे जोडलेलं आहे ना.
टेडी नको ते, तसे नको ते मळून जाता. आपण गावातून घेऊ.
हे बघ, हे दोनशे ऐंशीला.
कितीला आहे ते? तोंड वाकडे असतं का ते?
हा हे बघ,
नको ते पांडा आहे ना, पण ते मळालेलं आहे ना.
तीनशे एकोणपन्नासला आहे.
तर इथे दोन तीन वस्तू घेऊन झालेले आहे. मिरची मेन म्हणजे घ्यायचं होतं मला, झालंय आता. तो आता बिलिंग करतो. बाहेर पाऊस पण चालू आहे. हे भाव आहे फ्रूटचे, एकदम फ्रेश फ्रूट. आणि आपले हे बघ, आपले हे ते लाशी होतील. आपलं बघितलंच नाही ना वरती जाऊन, एवढी साईज आहे आपल्या संत्रीची.
हा तशीच आहे सेम.
मी म्हणते इथे फ्रुट्स एकदम फ्रेश फ्रेश भेटतात. तर आमचं झालेलं आहे, दोन तीनच वस्तू घ्यायच्या होत्या. आणि इथे कियारा काय ऍपल नको आता, ते आंबट दुसरे ते.
भारी आहे रे.
ओ सुद्धा आता मिळतं का या सीझन मध्ये? कसं काय मिळतं?
हे बघ ना, हे मिळत
नाही नाही, हे मिळतं, वॉटरमेलन मिळतं या सीझन मध्ये.
हे बापा पोपया घेतली
हे इथे पंधराच रुपयाला आहे. तिथे कितीला घेतलं होतं आपण? वीस रुपयाला. इथे पंधराला आहे बरोबर पाव.
चला चला.
हे घेतलं होतं बघ. हे होतं.
नाही नाही ते नव्हतं,
होतं ना, ब्ल्यू होतं ना.
असं होतं पॉकेट, मला माहिती ना.
नाही नाही, पाकिट हे
हे हे सुद्धा भेटतं का? फक्त गरम करून द्यायचं मस्त, त्याला जाम लावून द्यायचं मध्ये असं कट करून.
बर्गरच आहे ते. बर्गर. हा. आता
तर चला,
गावती का?
तुमच्याकडे आहे ना? तरी कॉलेज रोडला पण उघडलंय मिस्टर डी I Y, तिथे आलो जाता जाता बघितलं, नवीन उघडलं.
फॅन्टसी फॅन्टसी गिफ्ट कुठे मिळालं ते याच्यात? ते लाईट
हे बघ कियाला सशाचं आपले कपडे, हे हे सशाचे कपडे, हे सशाला मांजरीला हे इथे खूप छान छान कपडे आहेत बघ. पांडाचं पण हे ना असं घालून द्यायचं मस्त मांजरीसाठी, छान आहे
काय? हा.
कपडे. हे बघ, हे हे ते छोटे.
काय? हा.
तर इथल्या डी I वायला एक अजून वेगळ्या थोड्या वस्तू आहेत, नवीन स्टॉक आहे पूर्ण. घड्याळ एकाच ठिकाणी एवढे घड्याळ बघू शकता. इथे सगळ्या जा आपल्या किचनमध्ये जे किचन ट्रॉलीमध्ये आहे ना त्या अडकवायच्या आहेत, वरती अशी अडकून द्यायची. मस्त आहे बॉटल वगैरे अडकवायला. तर मी पॅन्ट्री रूममध्ये असेच घेणार आहे काही वस्तू अशा. इथे बघू शकता ही ब्लॅकवाली पण मस्त आहे, छान आहे. किचन मधले आयटम छान आहे. थांब कियारा, कियाराला आणलं ना तिला रडतच बसते नुसती. चल बरं टेडी कुठे खाली नाहीये, वरतीच असेल, थांब बघू आपण. वाव, क्रॉक्स पण मस्त आहे कियारा. सगळे फ्रीज मध्ये ठेवायचे आहेत आपल्या फ्रीज मध्ये कंटेनर ना हे सगळे फ्रीज मधले मस्त आहे. हे पण असे सुद्धा आपण ठेवू शकतो पॅन्ट्रीला. हे असं डायरेक्ट तेल वगैरे ठेवण्यासाठी तेलाच्या पिशव्या, मस्त आहे कंटेनर. अजून मला हे आवडतं टेक्चर वाले असे बघू शकता.
मग एक काम करणार लागेल.
चला, इथे जुन्या पद्धतीच्या टिकल्या होत्या ना, त्या घेतलेल्या आहे, बघू शकता डी I वायमध्ये. तर आता घरी आलो होतो आणि त्याच्यानंतर स्वयंपाक पण झाला आहे माझा पूर्ण. आणि आज सिंपल वरण भात पोळी केलेली आहे. तर तेच स्टार मॉलमध्ये मला थोडंसं काम होतं. त्याच्यानंतर वेस्ट साईडला गेलो होतो, तिथे तर मला काहीच आवडलं नाही. बघितलं मी, खूप फिरले, पण मला एक पण अशी गोष्ट आवडली नाही. फक्त त्या दिवशी पॅन्ट छान मिळाली मला, पण आज तर काहीच नव्हतं एवढं चांगलं. मग मी तिथून फिरून लिपस्टिक बघितली होती, पण ती पण खूप डार्क होती, म्हटलं जाऊ ती पण कॅन्सल करते. मग तिथून आम्ही स्टार मॉलमध्ये मला काम होतं बिलमध्ये. तिथली ना मिरची मला खूप आवडते, लाल मिरची, तिथून मी घेऊन येते. म्हणजे कलर पण येतो, तिखट पण आहे आणि कलर पण छान येतो. तर ही लाल तिखट मिरची घेतलेली आहे, स्टार मॉलचीच आहे, टाटा प्रोडक्ट, टाटाचंच प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर हे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे कसे आता उपवास राहता माझे, मग लागतात ना जास्त कूट करून ठेवायला, त्याच्यामुळे मग शेंगदाणे पण घेतले. आणि इथे हे आणलेलं आहे, काय म्हणतात आपलं सोयाबीन वडे, ते मला खूप आवडतं सोयाबीन वडे. राईस करते मी सोयाबीन वड्यांचा. त्याच्यानंतर तुरीची डाळ घेऊन आली आणि हा बासमती राईस आहे तो आणला तीन किलो, तीन का चार किलो आहे, किती पाच पाच किलो आहे. त्याच्यानंतर हा जिरा तांदूळ आहे, तो पण दोन किलो आहे. आणि हा माझा खूप आवडता राईस आहे, वाडा कोलम आहे हा जुना, तर खूप मोकळा होतो मस्त. हा तीन किलो घेतलेला आहे. तर असे वेगवेगळे राईस आणले, आता भरून ठेवणार वेगवेगळ्या डब्यांमध्ये. तर एवढं काम होतं म्हटलं आता दोन तीन वस्तू घ्यायच्या आहे. तर स्टार मॉलमध्ये मला काही गोष्टी आवडतात तिथे घ्यायला, मिरची वगैरे, जिरे, मोहरी, खडे मसाले, क्वालिटी पण छान असते आणि थोडे स्वस्त पण असतात आणि खूप मस्त असतात. म्हणजे क्वालिटी डीमार्टमधली क्वालिटी क्वालिटी छान असते आणि स्टार मॉलमधली क्वालिटी खूप छान असते. पण जिओ मार्टमध्ये मला एवढी क्वालिटी चांगली वाटत नाही बाकीच्या ते खडे मसाले वगैरे मसाल्यांच्या, पण हे छान वाटतं. तर आता मी ना हे वेगवेगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवणार.
आणि एक दिवस आम्ही आता कोणेला जाऊन तांदूळ घेतो नेहमी, इंद्रायणी, जिरा तांदूळ. तर एक दिवस कोणेला जायचं आणि इंद्रायणी तांदूळ घेऊन यायचा आहे. आणि हे बाकीचे मोकळे राईस होतात ना, ते इथूनच मी घेणार स्टार मॉलमधून किंवा डीमार्टमधून. पण मग मला इंद्रायणी घ्यायचा तर मी कोणेकडून घेईल, त्र्यंबककडे कोणे आहे ना, मी नेहमी तिथून तांदूळ घेते. तर तिथून इंद्रायणीचा तीस किलोचा कट्टा घेऊन येईल आता कधी गेली का मध्ये, ते शेअर करेल तुमच्यासोबत. तर आता मी हे सगळं आवरून ठेवते, वेगवेगळ्या डब्यांमध्ये सगळे तांदूळ ठेवून देते. तर चला आता बोलते. आणि आज मी सिम्पल माझ्यासाठी करणार आहे मस्त सोयाबीन राईस थोड्या वेळाने, कारण मला पोळी खायची इच्छा नाही म्हणून मग आता सोयाबीन राईस करेल थोड्या वेळाने. आणि मस्त हा भात टाकलेला आहे बासमती, तर त्याचा मस्त सोयाबीन राईस तयार करणार थोड्या वेळाने. तर.